प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. देशभक्तीची ज्वाजल्य भावना आणि सांस्कृतिक अभिमानासह सिद्धार्थ पब्लिक स्कूलच्या प्रांगणात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन चैतन्यमय उत्साहात साजरा. भारतीय स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त सिद्धार्थ पब्लिक स्कूलच्या प्रांगणात जत येथे देशभक्ती, ऐक्य आणि सांस्कृतिक उत्साहाने भरलेला सोहळा पार पडला. राष्ट्रासाठी बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करत विद्यार्थ्यांमध्ये आणि उपस्थितांमध्ये देशभक्तीची भावना जागवणारा हा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. हा सोहळा सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष डॉक्टर वैशालीताई कैलास सनमडीकर, उपाध्यक्ष श्री विशाल जाधव सर, सचिव डॉक्टर कैलास उमाजीराव सनमडीकर सर, तसेच उमाजीराव मेडिकल फाउंडेशन जत अध्यक्ष श्री भारत साबळे सर यांच्या सर्वांच्या उपस्थितीत व प्रेरणेने सिद्धार्थ पब्लिक स्कूलच्या प्रांगणामध्ये राबवण्यात आला होता. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवार दिनांक साडेसात वाजता सकाळी सिद्धार्थ पब्लिक स्कूल मैदानावर संस्थेचे सचिव माननीय डॉक्टर कैलास सनमडीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी मान्यवर, पालक, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी साडेसात ते नऊ पंचेचाळीस या वेळेत ध्वजारोहण, राष्ट्रगीत, राज्यगीत, झेंडागीत संचलनानंतर सिद्धार्थ पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या नेत्यांची वेशभूषांच्या भूमिकेत भाषणे घेण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रमात राजर्षी छत्रपती शाहू महाराज प्राथमिक आश्रमशाळेचे लेझिम पथक, झांज पथक आणि देशभक्तीपर गीत, उच्च माध्यमिक आश्रमशाळेचे गीत, संत गाडगेबाबा माध्यमिक आश्रमशाळेच्या आठवी इयत्तेच्या विद्यार्थ्यांचं समूहगीत व भाषणे यांचा समावेश होता. कमाल इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनतर्फे समूह नृत्य, गीत व भाषण झाले. तसेच सिद्धार्थ पब्लिक स्कूलचे समूह गीत झाले. तसेच सिद्धार्थ पब्लिक स्कूलचे समूहगीत, डान्स क्लबचे नृत्य, कवायत सादरीकरण झाले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांची प्रभात फेरी, मेरी माटी मेरा देश सायकल रॅली असा प्रेरणादायी व शिस्तबद्ध पद्धतीने उपक्रम संपन्न झाला. शेवटी विद्यार्थी मेळावा व आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमात राजर्षी छत्रपती शाहू महाराज प्राथमिक आश्रमशाळा, संत गाडगेबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, महात्मा ज्योतिराव फुले मुलांचे वसतिगृह, सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह, Kamal Institute of Nursing Education, Siddharth Polytechnic College, Siddharth Public School, Kamal Orthopaedic Centre and Multispeciality Hospital व सिद्धार्थ सायन्स अकॅडमी या संस्था तसेच सर्व संस्था प्रमुख श्री पवार sir, Shri Mali sir, Shri K Shyamsundar sir, Shri Amol sir, Shri सौ रेणुका गेजगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालकांचा सहभाग होता. हा कार्यक्रम सर्व संस्थांच्या सांस्कृतिक विभाग, शैक्षणिक व प्रशासकीय प्रमुखांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वी झाला. अशा देशभक्तीपर सोहळ्यामुळे केवळ स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे स्मरण होत नाही, तर एकता, आदर आणि राष्ट्रनिष्ठा या मूल्यांची रुजवणूक होत असते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.